नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो मंडळी, नागावला आपण पोहोचलेलो आहे अभिषेकच्या गावी. पहिला लॉग तुम्ही बघितला, आता दुसरा लॉग आपण कंटिन्यू करतोय. तर आता आपण चाललो आहोत नागाव बीचला. आम्ही आलो आहे.
बाकी बीच इकडूनच आहे का? बीचला जायला तिकडून आहे का? चालेल, धन्यवाद.
सो आम्हाला बीचवर जायचंच माहिती नाही <laughs> आणि आम्ही बीचवर नागाव बीचला फिरायला चाललो. <laughs> नशीब दर्शने टायमावर विचारलं, नाही तर आम्ही अजून पुढे पुढे गेलो असतो. सो आम्ही चाललोय नागाव बीचला. बघूया, लास्ट टाइम पण गेलेलो आम्ही. सो आता आपण जातोय आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये कव्हर करत आहोत. बघूया कसा आहे बीच, आपल्याला काय काय बघायला भेटतंय बीचमध्ये. साहिल पण आहे आपल्यासोबत आणि मनीष, दर्शन, आम्ही चौघेच चाललोय फिरायला, कारण ह्याच्यानंतरचा प्रोग्राम चालू झाला तर आम्हाला कुठे एक नंबर रे भाईनी बघा, कॅन्डिडेट बघा कसा फोटो काढलाय. एक नंबर फोटोग्राफर आहे मित्रांनो, एकदा ह्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. नंबर देतो मी डिस्क्रिप्शनमध्ये असेल बघा. सो मंडळी, जाता जाता आपल्याला एक विहीर लागली आहे, तुम्हाला एक विहीर दाखवतो. आता माझा इथे जीर झाला असता, बघू शकता पूर्ण अशी भरली आहे. आता हे किती खोल आहे माहिती नाही मला. आपण अशा हाताने पाणी काढू एवढं पाणी जवळ आलेलं आहे. सो जाता जाता विहीर लागली तर बोललो तुम्हाला पण दाखवतो जरा अलिबागमधली विहीर.
हाय हाय, एवढा पाणी
हो,
पाणी
अलिबागला नागावला आलो आपण आणि बघू शकता आपल्याला हँडपंप दिसलेला आहे. वाका जास्त होत नाही, बस. हा एक नंबर. मित्रांनो, लहानपणी कोकणात मी खूप हँडपंपचा वापर केला आहे. आता खूप म्हणजे खूप 24-25 वर्षांनंतर हँडपंप बघायला भेटले, ते पण अलिबागमध्ये. मस्त वाटलं.
त्याच्यानंतर हँडपंप.
सो मंडळी, मगाशी आपण जात होतो त्या रोडने, म्हणजे अपोजिट साईडने नागाव बीचला, तो बंद आहे आणि 2 किलोमीटर आहे. त्याच्यामुळे मी विचार केला की तिथून न जाता आपला स्वराज पण आज आला आहे अलिबागला. त्यांनी आणलेली आहे, गाडीचं नाव त्यांनी आणलेली आहे एर्टिगा.
ठीक आहे.
ते आपण एर्टिगाने जातो आहे नागाव बीचला आणि आता आपण आलो आहोत हाटाळ्याला. सो हाटाळ्याचा हा नाका आहे, पाहू शकता तुम्ही,
तीन रस्ता.
3 रस्ता. मंडळी, 2 किलोमीटर होतं चालायला, कंटाळा आलेला. तो स्वराज भाईने आपल्या एर्टिगा काढलेली आहे. हे हळू हा एर्टिगा काढलेली आहे.
इनोवाला ठोकून.
तर चाललो एर्टिगाने आपण नागाव बीचला. <laughs> हा पुढे पुढे तू, मी तुला असं घेतोय, असं या अँगल नाही.
OTP सांगितलं का? OTP
मला पण.
<laughs>
मला पण तुमच्यावर दया आली, बोललो एवढ्या लांबून आलेत आपल्या भाऊ.
हा हा, बिचारे त्या मी आणि मी कसं मी रात्रभर गाडी चालवत होतो, 2 तास झोपलो आणि परत आलो, त्याला लई दया आली. बोला की तू नको काढू, मी काढतो गाडी, म्हणून त्यांनी काढली गाडी.
बोललो आता एवढ्या लांबून आलेत 130 किलोमीटर, तर बोललो थोडं फिरून आलो आता, आता भाऊ आपला नाराज होईल.
हा. <laughs>
असतील ना.
इकडे मग फिरा. थांब थांब.
सो मंडळी बघू शकता, संडे असल्या कारणाने ना इथे पार्किंगला असाच वांदा होता. तर आम्ही गाडी आमची बघा अडकली आहे, इकडून गाडी आलेली आहे, इथून गाड्या आलेल्या आहेत. संडे असला ना की पार्किंगचे वांदे, ते पण अलिबागला भरपूर लांबून लांबून पब्लिक आला असेल इकडे. I love Nagaon. So मंडळी कोण आहे का नागावची, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर मंडळी 2-4 फोटो इथे आम्ही शूट केले ग्रुप वाईज इंस्टाला, एकदम मस्तवाले फोटो केले आहेत.
दोन चार मस्त वाले फोटो
इंस्टाला मी अपलोड करतो, जाऊन इंस्टाला पण नक्की बघा आणि इंस्टाला पण फॉलो करा यार.
लाईक करा.
12:30 वाजले.
मंडळी नागाव बीचला आपण पोचलेलो आहोत आणि बघू शकता तुम्ही आज भरती नाही आहे म्हणून पाणी जरा खूपच लांब आहे.
त्यामुळे खूप पर्यटकांची गर्दी इकडे जमा झालेली आहे.
काय अरे भावाने आपल्याला काहीतरी घेतलं आहे, मस्त लागतंय, खाऊन घ्या, खाऊन घ्या तुम्ही, खाऊन घ्या.
का तू नाही खाणार?
तर मंडळी आज भरती नसल्या कारणाने ना पाणी बघू शकता भरपूर लांब आहे. आपल्याला मोठी किनारपट्टी अशी भेटलेली आहे नागावची फिरण्याकरिता. इथे सुद्धा आपण 2-4 फोटो काढूया आणि इंस्टाला अपलोड करूया. सो मंडळी नागाव बीचला तुम्ही आलात ना, तुम्हाला हॉर्स राईड करायला भेटेल, असं घोड्यावर फिरता येईल.
Parachute ride.
ती गाडी कुठली आहे? ती गाडी ती तुम्ही समोर स्कूटर बघताय ना, धूममधली स्कूटर, <laughs> तिची पण राईड तुम्हाला भेटेल. ऊंट की सवारी देखील तुम्हाला इथे करायला भेटेल. याची प्राईस किती आहे, काय कॉस्ट आहे, मी काही विचारत नाही मित्रांनो. आम्ही फक्त 2 मिनिटासाठी आलो आहे नागाव बीच बघायला. ॲक्च्युली आम्ही येणार नव्हतो. सो मंडळी थोडासा राऊंड वगैरे मारला आम्ही आणि निघालो.
आम्ही इकडे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इकडे खूप प्रकारच्या राईड आहेत, त्याचा तुम्ही आस्वाद आणि आनंद घेऊ शकतात. असं परिसर अनुभवायला खूप मजा येते आहे.
त्याला जास्त आता उशीर ना आम्ही इथे करत आहे. आम्ही इथं निघतो, परत जातो एकदा अभिषेकच्या घरी.
खूप धावपळीत रिटर्न आलोय.
कुठून?
कुठून आता ते सांगू नाही शकत, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघितलंच असेल तुम्ही. शिव्या पण पडल्यात. आता बघूया पुढचं कसं काय होतं ते.
सो मंडळी ज्या गोष्टीसाठी आपण अलिबागला आलेलो तेच म्हणजे आपल्या अभिषेकचा साखरपुडा. त्या तयारीला आता लागलेलो आपण. थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहे हॉलमध्ये. सो मंडळी बघू शकता सगळा परिवार वर्तक फॅमिलीचा निघालेला आहे.
साखरपुड्यासाठी. आणि दोन गाड्या आपण इथे आणलेल्या आहेत मुंबईवरून. या दोन गाड्यामध्ये ॲडजस्टमेंट होते आहे बसण्याकरिता. आपली गाडी तर पॅक झालेली आहे, आता या गाडीमध्ये ॲडजस्टमेंट होते. डायरेक्ट आता नवरीच्या घरी.
पळा पळा लवकर, आसरो मारा गाडी आता पटकन.
मंडळी, अभिषेकच्या मम्मीचा इथे फोटोशूट चाललेला आहे. सो मंडळी, साईकृपाचे युवक आपले इथे जमलेले आहेत. बघू शकता, भावाच्या साखरपुड्यासाठी मुंबईवरून आलेले आहेत अलिबागला आणि इथे भावाचा फोटोशूट चालू आहे. हे बघा, भावासोबत सगळे फोटो काढताय.
दादा बाजूला.
<laughs> बॅकग्राऊंड म्युझिक पण येते. <laughs> सगळ्यांचं इथे फोटोशूट चाललंय. जावा तुम्ही पण जावा. प्रणवभाई पण आपला आलेला आहे, डायरेक्ट थेट भाईंदरवरनं गाडी घेऊन.
येस, इथे बघा दोघांनी समोर.
One more, one more. Hold.
मैं वीडियो कॉल पे हूँ भाई.
Okay.
डावा खाली ठेव, डावा.
चलो मोबाईल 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 मागे घ्या. स्माइल करत. होल्ड होल्ड, तसेच थांबा. इथे बघा, इथे इथे बघा कॅमेऱ्यात. इथे इथे बघ, इथे बघ दादा, इकडे बघ. इथे इथे इथे.
हा स्माइल नाही करत, कशाला घेतला?
सगळ्यांनी समोर बघा.
या सेंटर.
काय बोलायचं?
अरे मतलब खुद इतना खाता है, इसको थोड़ा क्यों दिया? खाना दे इसको. अरे खा.
आला.
झाला झाला झाला.
अजून जरा 5 मिनिटं लेट आला असेल तुला खाली मंडप दिसला असता.
अरे याच्याकडे दे. हे मुला दे. माचा आणि अथर्वचा सोबत. आता आता लगेच. हे पण पकडा, हे पण पकडा. हा दाखवा इथे. आता थोडे मागे, मागे. आई थोडे जवळ आहे असे. तुम्ही पण जवळ हो. ताई थोडे, तुम्ही थोडे इथे समोर बघा, इथे स्माईल. थांबा असे. अभिता थोडीशी.
हा मस्त, एकदम मस्त.
बंटी छान झाले ना बाबू? हे आपण किती जण आहेत आपल्या गाडीत?
आता आम्ही चौघे.
भाऊजी.
हा ते काका कोण येणार आहेत ना?
एक्स्ट्रा किती आहेत ते?
ते कसं?
तीन सीट.
सो मंडळी, आपल्या अभिषेक भावाचा साखरपुडा इथे संपन्न झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही आता चालली आहे फोटोशूटची तयारी आणि पूर्ण लाईटिंग बिटिंगचा सेटअप केलेला आहे. अथर्व भावाने आपल्या लाईट पकडलेली आहे, इकडे स्वराज भावाने पण आपली लाईट पकडलेली आहे. हे बघू शकता, असं का आपल्या भावासाठी मदत करतात सगळे लाईटीचा आणि अशी छान प्रकारे फोटोशूट चाललेलं आहे. सो म्हणजे या व्हिडिओमध्ये मी एवढंच ठेवत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.